पाऊस पडतय, समिंदर भरतय, होऱ्या या निघतन दर्याला. अग वल्गन लागली नदीला, पोरा निघली मास मारायला.
मंडळी, जाला आपण पूर्ण काढलेला आहे. तर चला आता वरती दाखवते किती भेटली ती.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आणि मस्त असाल. तर मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Mi panvelkar. तर मित्रांनो, आता आहे ना भरतीचा पाणी आलेला आहे आणि याच भरतीच्या पाण्यावर आपण टाकणार तो म्हणजे जाले. तर बघूया जाल्यांना कोणता मावरा लागतो ते. तर खास करून मी आलेलो आहे तो म्हणजे चिवण्यांसाठी. पण बघूया जर चिवणी लागली ना तर मनापासून आनंद होईल. तर चला बघूया जाले टाकून कोणता मावरा लागतो ते. तर चला जाऊया आपल्या व्हिडिओकडे. तर चला, आपला मित्र आहे ना पुढे गेलेला आहे, तर दाखवते तुम्हाला. हे बघा, भरती तर आलेलीच आहे, सगळीकडे पाणी बघताय तुम्ही. तर चला फटाफट जाले, तर चला फटाफट जाले टाकून घेऊया. मंडळी बघताय रोशन. तर रोशन, आपल्याला जाल टाकून किती वेळ झाला?
जाल टाकून नाही नाही करून चार ते पाच तास झाले. म्हणजे आपण दीड वाजता जाल टाकलेला आणि आता वाजायला आलं साडेचार.
अच्छा.
तेव्हा भरती आलेली, भरतीच्या आधी आपण ही जाला टाकलेली, कारण आता भरती पूर्णपणे सुकली तेव्हा आपण आले ते म्हणजे जाला उपटाला. तर आता विज्ञानी तर ऑलरेडी सगळी बघून आलाय, चिवणी शंभर टक्के झाला ना तीन ना. आज म्हणजे खरंच म्हणजे भारी वाटतंय, कारण आपण इथं बघा पाऊस सुरू व्हायच्या आधीच आपण चिवणी भेटली. ते चेहऱ्यावरशी तुम्हाला समजा असेल ना. आता व्हिडिओमध्ये तर कंटिन्यू पुरं बघा. आता डायरेक्ट जाल उकटू, पुरं जाऊ ना सगळी काढून दाखवू की किती भेटली. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहता. चिवणी बघा फक्त आता मजा घ्या.
आणि मंडळी, आजचा क्लायमॅक्स आहे ना एक नंबर आहे. नाही ऊन नाही पावसाला, एकदम सावलीच आहे. तर आल्या आल्या मी चेक केला, बघतो ते खरोखर चिवणी लागलेली आहे. तर चला आता उकवणी चालू आहे. हो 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 मंडळी बघा, मस्त असा पहिलाच चिवणा लागले बघा, मीडियम साईजचा आहे.
पहिलाच नाही बघा गाबोलीचा बघताय, गाबोलीचा.
तर मला सांग, एक प्रश्न आहे, गाबोली कशी चेक करायची?
बोल बोल बोल. गाबोली म्हणजे बघ पोट आहे ना असा फुगलेला असतंय. नाही बघ इथं बघ, दिसली गाबोली?
हां ठीक आहे.
हे बघ असं दाबलास की इथं बघ, इथं दिसते गाबोली, असं आहे ना.
तर बघा मंडळी, हे बघा गाबोली कशी चेक करतात बघा.
तुला मी असं कारून पण दाखवीन गाबोलीचा चिवणा.
हा प्रश्न मी का विचारला माहिती आहे का, प्रत्येकाला पडलेला असतो तो प्रश्न.
हम्म हम्म. तर आपला जाल आहे ना, काराला थोडा तकलीफ होणार आहे, पटापट कारून ठेव. ये पुरं दाखव ये,
तर बघा मंडळी, रोशनची घाई झाली, चिवणी लागल्या लागल्या काढायची.
कारण पाणी आहे ना सुकत चाललंय. मग पुन्हा जाल आपला सगळा पाण्यावर निघतोय, तो अटकून राहील. हे बघा तसे काही नाही लागलं, एकच लागलं की रे पुरं दोन तीन दिसले, पुरं दोन तीन दिसलेली म्हणा.
बघूया पुरं आहेत.
काय पण असो, पहिल्या वल्गणीची लागली म्हणजे एक नंबर.
पहिले वर्गणीची दहा जरी भेटली ना तरी खुश. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, जिवंत जा.
हे बघा मंडळी, बघा साईज बघा त्याची, एक नंबर आहे.
जवळचे दाखव, जवळचे दाखव. यो पाहू ये जवळचे, ये चिवणा बघा जवळचे, अजून जवळचे दाखव.
ही बघा साईज, हे बघा साईज बघा, एक नंबर. हा हा जिवंतच आहेत. एवढा उशीर झाला पण तरी पण जिवंत आहे बघा.
साईज बघ आता तुला गाबोलीचा हे बघ, यो बघ गाबोलीचा, गाबोलीचा चिवणा बघताय तुम्ही बघ भाई.
साईज बघा. उचल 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 त्याला. हा बघा बाबा बाबा पोटला बघ किती, एक नंबर.
आज खराच खुश र चाहायला एक नंबर कार्यक्रम.
चला
आल्यासारख्याला चार तरी भेटली ना तरी खुश. दोन आणि साईज बघ, बेरूक, बेरूक बघ, बेरूक तोच योच बेरूक.
बघा मित्रांनो, आल्यासारख्याला जाला टाकून ठेवला. कुठे र बाबा, डराव डराव नुसता.
टाकताना जाल काय नाही वाटलं काराला बघ आता कशी तारास. यो बघ इकडे ये. अजून एक आहे बघ,
मित्रांनो जाल आहे ना एकदम अटकल आहे. हे बघा दुसरा एक बघताय तुम्ही.
यो बघ, यो बघ.
हा हा मस्त. पण हे मेंगुल पडला र, जाम टाइम झाला आपल्याला यायला.
अरे ते बारकी असतील ती मेंगुलच परतीन. कुठं आहे? यो बघ,
ह मस्त. चार आताच्या आता हे बघा पाच खाली बघा.
हे बघ, हे बघ, खाली बघ, यो बघ, इथं चिवणी दाखव भाई.
बाबा बाबा एक नंबर.
अरे इकडे बघ, एक नंबर काय. तर मंडळी बघताय तुम्ही बघा आता विघ्नेश आहे ना जरासं जाल उकटते, कारण त्याला पण व्हिडिओ शूट करायचा आहे. तर तुम्ही बघताय बघा जालाची चिवणी दाखव पहिली,
ही बघा मंडळी जाल्याची चिवणी बघा,
जाल वरती उचलून दाखव. हे बघ, हे बघ, चिवणी आहेत ना जास्त खरीला लागलेली असतात, म्हणजे खली.
एक नंबर लागले. आता आज आहे ना एकदम मजा आली.
चिवणी बघा, ही बघा भरलेली सगळी गाबोली. हे बघ, थांब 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 थांब, वरती उचललास ना की तो चिखलावर चालतंय झाला असं आहे.
तो तिथं अटकलं,
हे बघा, बघ टाकलाय बघ असा बेंड झालाय. तो बघ इथं बघा, हे बघा, हे एक केंड बेरुक, बेरुक. अजून इकडे दोन, ही बघा ही दोन कडक जागव, ही बघा दोन. आणि विज्ञानी हल्लाय तो म्हणजे खजाना चिवण्यांचा. तो येऊया, चाल कर, चाल कर, चाल कर, वरती उचल हा. हे बघ लागला नाही झाला आता भरलाय का
वजन लागला बाबा, भरला एक नंबर.
तरी वीसक पीस असतील नाही, वीसक पीस असतील नाही,
फोटो फोटो वीस वीसशे जास्त काटा काय मारतोय.
काय बोलताय. मग काटा लागला तर झोंबल.
तिथं अटकले बघ.
थांब थांब थांब, उचल जाल वरती. हे अरे कार ही बघ, ही बघ साकली वैदा नुसती फटाकड्यांची माल.
ही बघा, ही बघा,
ही बघ
ही बघा कसले लागले.
पावसाच्या आधी चिवणी खाली तुला लाज.
एक ए बाबा असं नको बोलू, मिनी पण ना खाली तुनी पण ना खाली.
हा पहिली चिवणी खाणार
आज म्हणजे सांगतोय ना, आज उरण ना निघ, आज खरं म्हणजे उरण साईडला निघला काम, तर याला बोललो जाल टाकून जाऊ, लागली तर आपली, नाही तर मग याला ना खरोखर शंभर टक्के लागली आज.
असा काम, कारण तसाच रिमझिम पाऊस होताच बारीक बारीक. हे बघ एकदम दणक्यात काम झालंय. जरा उठाव जाल आता, जरा दिखाव माल मटेरियल चौकास असेल. थांब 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 थांब. हो हो हो, ही बघा
ही बघा आज आजच्या झालेला भेटलेली चिवणी एक नंबर.
चिवणी
हे बघा.
चिवणी चिमणी काय बोलाल त्या.
तर चला मंडळी, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ बघून? नक्की मजा आली ना? कमेंटमध्ये नक्की सांगा चिवणी बघून तुम्हाला कसं वाटलं ते. मंडळी जाला आपण पूर्ण काढलेला आहे, तर चला आता वरती दाखवतो किती भेटली ती. तर मंडळी दाखवते तुम्हाला आता चिवण्याची गाबोली. हे बघा,
तसं नाही तसं नाही, उपट उपट.
हे बघा गाबोली बघताय तुम्ही. हे बघा मस्त अशी गाबोली भरलेला चिवणा. हा बघा मंडळी, पहिल्याच वल्गणीचा चिवणा बघताय तुम्ही. आणि हे बघा गाबोलीची भरलेली चिवणी. तर मंडळी तर सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका हो, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बघताय मंडळी आजची भेटलेली आपली चिवणी. तर बघा कमसे कम वीस ते पंचवीस तर असतीलच, मोठ्या साईजची आहेत, मीडियम साईजची आणि छोटी आहेत. तर चला मंडळी भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.